नमस्कार मंडळी मी केतकी लिंबे टोटल मराठीवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आज मी अबीर गुलालच्या सेटवर आली आणि इथे आपल्यासोबत आपल्या सगळ्यांचे लाडके श्री आणि अगस्त्य म्हणजे अक्षय आणि पायल आहेत आपण जसे गप्पा मारणार आहोत तर सगळ्यात आधी तर खूप खूप छान दिसत आहेत दोघं पण खरंच खूप सुंदर दिसतंय आणि आता सेटवर खूप उत्साह चाललेला आम्ही बघतोय आणि खूप धावपळ आहे आणि त्यात डे टू डे पेक्षा खूप वेगळं शूट आहे आज सेटवरती आणि खूप वेगळा माहोल आहे तर तुम्ही कसं एन्जॉय करताय खूप महिन्यांनीच म्हणजे निंबाळकर फॅमिली गायकवाड आणि देशवास सगळे एकंदर एक एकत्र आल्यामुळे खरंच लग्न घर आहे म्हणजे हे आई बाबा ते आई बाबा सुलक्षणा त्याच्यानंतर दोन धीर दोन जावा त्यामुळे तू बघतेस केवढा गोंधळ आहे खूप मजा येते कारण सगळे एकत्र असल्यानंतर अजून तुफान मजा येते तसं आता सध्या वातावरण आहे तू काय सांगशील खूप मजा येते म्हणजे हा आजचा दिवस नाहीये खरं तर तू आज बघतेस <laughs> आम्ही गेले वीस दिवस बघतोय आणि वीस दिवस आम्ही तयार होणं लग्नासाठी उभं राहणं एक दिवस उभं राहायचं असेल <laughs> तर लोकांचे हाल होतात पण आम्ही हाल करून आम्ही शिखर जिंकलेलं आहे आणि आता फायनली लग्न झालेलं आहे श्री आणि अगस्तेच त्यामुळे <laughs> मजा येते जो रिझल्ट लोकांना अपेक्षित आहे तो फायनली मिळतोय <laughs> आता बेस्ट फ्रेंड्स पासून दादा लग्न होत आहे श्री आणि अगस्त्याच आणि ही पूर्ण एक कॅरेक्टर डेव्हलपमेंट कसं होत गेलं पूर्ण आता जी स्टोरी लाईन चालू आहे तिथपर्यंत येईपर्यंत कसा होता प्रवास खूप कमाल होता म्हणजे आतापर्यंत मस्ती करणारे मैत्रीत भांडणारे एकमेकांना सांभाळणारे अशी मैत्रीवाले नातं लग्नानंतर कसं होईल म्हणजे त्यात गमत आहे खर तर ती मैत्री तशी टिकून राहणार आहे का बायको असल्याचं नवरा असल्याचं दडपण येणार <laughs> आहे जी गोष्ट घडली मंडपात त्या गोष्टीचे प्रसाद त्यांच्या नात्यावर कसे होतील हे बघायला लोकांना खूप मजा येणार आहे आणि बायको धाकात ठेवणार आहे का नवऱ्याला आता वाटत तर नाही म्हणजे श्रीने तर धाकात ठेवलं होतं अगस्त्यला तर अगस्त्य धाकात ठेवेल असं वाटतं का तुला काय वाटतं कळेल आता स्मार्ट आन्सर आणि आता आपली जी आहे शुभ्रा शुभ्रा तिचं तर सगळं पित्त उघडं पडलंय आणि आता ही एक नवीन केमिस्ट्री सुरू होणार आहे आता इथून पुढे मालिकेत एक एक्स्ट्रा तुमची जास्त सीन्स असतील आणि एक वेगळी केमिस्ट्री पाहायला मिळणार आहे फ्रेंडशिप झाला आता एक लव वाला फिलिंग सुरू होणार आहे याच्या पुढे तर त्याचं कसं चालू आहे प्रिपरेशन किंवा आणि तुझ्यासाठी खास प्रश्न आहे की तुझी आवडती हिरोईन कोण आहे पायल सोबत जास्त सीन करायला आवडतात की गायत्री सोबत <laughs> दोघींसोबत आहे डिप्लोमॅटिक आन्सर नको देऊस अगं डिप्लोमॅटिक आन्सर नाही बिग बॉस मध्ये डिप्लोमॅटिक आन्सर कधीच नाही मांडलेत नाहीतर मी इथे तसं मांडलं वाट लागेल डिप्लोमॅटिक आहे नाही खरंच खूप दोघींबरोबर मजा येते कारण प्रत्येकी बरोबरचा बॉन्ड वेगळा आहे पायल बरोबर मला मैत्रीवाले आणि रोमॅन्टिक सीन करायला मजा येते कारण तो तसा शेअर आहे त्या दोन कॅरेक्टरचा आणि इथे ती म्हणजे काय कांड करते सो तिच्याबरोबर जे चिडण्याचे सीन असायचे की केक मध्ये गेले वगैरे काय विअर्ड सिच्युएशन होती ती आणि मग ती शुभ्रा म्हणून कशी हँडल करते मग अगस्त्य म्हणून कसा रिॲक्ट करणार आहे कारण अक्षय म्हणून रिॲक्ट करायचा सुरुवातीला सो ते आमच्या क्रिएटिव्ह टीम ने थांबवून की अगस्त येतो छान येतो सो ते त्या गोष्टींची मजा त्या कॅरेक्टर बरोबर प्रत्येक बिग बॉस बद्दल बोलूया थोडं नुकतंच बिग बॉसच्या घरात जाऊन आला बिग बॉस चे विनर आपल्या सोबत आहेत आणि तू पहिल्यांदाच बिग बॉसच्या घरात गेली तर कसा होता एक्सपिरियन्स फर्स्ट टाइम बिग बॉसच्या घरात खूप भारी म्हणजे प मी सतत या दोघांना दोन दिवस ऐक ना कसं का, यात काय यात तर त्यांना ते तसे आत गेलेले नव्हते ना ले ले आए, ते राहून आलेले आहे त्यांनी बाहेर मग जो सेटअप आहे तिथे मग त्यांच्यासाठी पण हे नवीन होतं आणि ते दोघं म्हणजे मला अजूनही आठवते आत गेल्या गेल्या तर दोघांनी नमस्कार केला होता सो मला खूप माहिती की त्यांना त्या घराबद्दल आणि ह्याचं किती अप्रूप आहे आणि किती आहे माझ्यासाठी खूपच वेगळा अनुभव होता तर आतमध्ये गेल्यानंतर त्या म्हणजे त्यांच्या नजरेत असं दिसत होत की खूप दिवसांनी त्यांनी अशी तरी वेगळे चेहरे पाहिले होते त्यामुळे हो। त्यांना इतकं भारी वाटत होत त्यामुळे प्रत्येकाने येऊन ज्या ह्याने मिठा मारल्या ते फारच हे होत आणि तिथलं सगळं वातावरण बघून असं वाटलं खूप अवघड आहे असं राहणं किंवा आवडेल का बिग बॉसच्या घरात पुढच्या वर्षी आम्हाला पायल बघायला मिळेल मी विचार करीन खूप आवडेल बघायला पण खरच खूप इंटरेस्टिंग आहे ती गोष्ट आणि मी तुला म्हणलं तसं खूप अवघड आहे तिथे जाऊन राहणं अक्षय आणि गायत्री का मला काय म्हणत असतात की भाई मजा येईल तू जा वगैरे पण त्याला एक वेगळं अरे विनर टिप्स म्हणजे मी तयार होऊन उतरी उतरले तर पण मजा आली खूप वेगळा अनुभव होता मी खूप खूप एन्जॉय केलं ते आणि दोघांचा फेवरेट कंटेस्टंट कोण आहे सध्या घरात किंवा पर्सनली तुम्ही कोणाला सपोर्ट करता मी सगळ्या कंटेस्टंटला मला माहितीये मला ती चढावड माहिती आहे दिसण्याचा स्ट्रगल माहितीये त्यामुळे मी आत्ता स्टोरीवर लिहिलं होतं माझ्या सोशल मीडियावर की प्रत्येक कंटेस्टंट किंवा ऍक्ट्रेस कंटेस्टंटला ट्रोल करतात किंवा काय पण ऍज अ एक्स कंटेस्टंट मला माहिती आहे की दिसण्याच्या स्ट्रगलसाठी कोणी कधीतरी वाईट दिसतं कोणीतरी काहीतरी घडतं पण तो स्ट्रगल आहे हा जर प्रत्येकाला कळला तर ती माणसं शंभर टक्के वाईट नाहीये त्यामुळे आपण प्रत्येकाला सपोर्ट करू आणि आत्ता जे उरलेले ते सगळे तुर्रम खान आहे त्यामुळे बघायला मजा येणार त्यातल्या त्यात फेवरेट आहेत माझे जे दिसतीलच लवकरच एखादं नाव तरी एखादं नाव नाही घेता येणार फेवरेट मध्ये म्हणजे अ उत्तम प्लेयर बिग बॉस मध्ये खेळवणारी आणि खेळणारी निकी आहे अभिजित चांगला प्लेयर आहे अंकिता चांगली ग्रो करते पॅडी दादा आता कमाल दिसायला लागलेत वर्षाताई छान बोलतात त्यांच्याकडे एक वेगळा प्लेयर आहे डीपी दादा आता छान चार्ज झालेत सो प्रत्येकाचा गेम आहे ना प्रत्येक आठवड्यात बदलतोय त्यामुळे ते बघायला मजा येते तुझ्यासाठी कोण आहेत समज पाच टॉप टॉप कोण असतील तुझ्यासाठी मी सांगू शकते सूरज मला खरंच मनापासून आवडतो तो माणूस म्हणून उत्तम आहे मला आता त्याला खेळाडू म्हणून बघायला आवडले कारण मला आता खेळ कळतोय कारण मी आत्ता आताच हे सगळं बघते आणि मला आता सगळं कळत आहे धनंजय पवार आधीपासून मी त्यांना फॉलो करते त्यामुळे त्यांचं एक वेगळं आहे मला की ते कशा पद्धतीने खेळतात आणि मधल्या दोन आठवड्यांमध्ये ते खूपच जास्ती मला बॅकफूटवर गेल्यासारखे वाटले पण आता परत नव्याने ते कमबॅक करतायत अंकिता मला खूप हुशार वाटते मध्ये बघायला फार आवडत आणि आता नुकतंच जो सगळ्यात मोठा वाद झाला ज्यामुळे आर्याला बिग बॉसच्या घरात बाहेर काढलं त्यावरती तुमचं काय मत आहे की तुम्ही आर्याच्या सपोर्टमध्ये आहात की रूल्सला धरून जे काही निर्णय घेतला बिग बॉसने त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मी बिग बॉस चा सपोर्टर आहे कारण बिग बॉस मी स्वतः आहे मला तिथले रुल्स माहिती आहेत सगळ्या गोष्टी माहिती आहेत सो बिग बॉस जो निर्णय घेणार तो अगदी उत्तम असणार आहे याची खात्री आहे मला त्यामुळे आर्याने सुद्धा ते मान्य केलेलं आहे की तिच्याकडनं ते चुकून घडलं सो त्यावर प्रश्न खरं तर किती बरोबर एका चुकीचं ह्या गणितच बसत नाही कारण ती सुरुवातीलाच म्हणाली होती की मी जेलमध्ये जाण्यापेक्षा मी बाहेर जाणं प्रेफर करेन सो तिला बिग बॉसने बाहेर काढलंय सो आता ते तुम्ही सुद्धा प्रेफर करा सिम्पल गोष्टी आणि नवीन होस्ट आहे या सीझनचे रितेश देशमुख आणि तुमच्या सीझन मध्ये महेश सर होते तर काय फरक जाणवला का तुला फरक जाणवतो म्हणजे प्रत्येकाची स्टाईल ऑफ होस्टिंग वेगळी असते मी स्वतः एक शो होस्ट केल्यामुळे कळत आहे मला की माझ्या प्लॅटफॉर्मला सुबोध भावे सर होते प्रसाद दादा होता सो त्यांची स्टाईल ऑफ होस्टिंग वेगळी होती माझी वेगळी होती तशी महेश सरांची एक वेगळी आहे रितेश सरांची वेगळी आहे सो स्टाईल ऑफ होस्टिंग आणि जसा सीझन येणार तसं ते पॅटर्न बदलणार स्ट्रक्चर बदलणार त्यामुळे हे सुद्धा बघायला मला गंमत येते कसं आहे आता मला बघायला येत नव्हती कारण मी शनिवारी बसायचो <laughs> आता मी गंमत बघतो म्हणून हे जास्त एन्जॉय करतो आणि <laughs> आता तिने सांगितलंच आहे की बिग बॉसच्या तयारीत आहे ती थोडी थोडी की आता ती जाईल पुढच्या असं वाईल्ड कार्ड म्हणून जायला आवडेल का मला वाईल्ड कार्ड काय मला कंटेस्टंट म्हणून पुन्हा जायला सुद्धा आवडेल पण आता मला खात्री आहे की लोक नाही पाठवणार कारण फार पाठवत नाही गेस्ट पण पाठवतात पण मला काय कधीही जायला आवडेल कारण ते घर आहे तो खेळ मला आपलासा वाटतो त्यातली गंमत मला नेहमी आवडते त्यामुळे कधीही जायला आवडेल मला आम्हाला तुम्हाला दोघांनाही पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरात बघायला खूप आवडेल दोघांशी बोलून खरंच खूप छान वाटलं थँक्यू थँक्यू सो मच